अनिल पाटील चढाईसाठी दिवलांग संघाचा काळीज चढाईसाठी मैदानात थांबलं जाईल का? यश संपादन करेल का? रोखला जाईल अनिल पाटीलचा वारू? आणि अनिल पाटील हा वादळ मैदानात भिरकलाय. काय म्हणावं या खेळीला, खरोखर हा सुद्धा एक सन्मानाचा क्षण आहे मित्रांनो, कारण भव्य दिव्य ही स्पर्धा जो सामना झाला नवतरुण कारावी जय हनुमान सरी, यामध्ये नवतरुण कारावी संघ चार गुणांनी विजय झालेला आहे. ग्राउंड नंबर तीन वर गावदेवी इंद्रनगर जय हनुमान धेरंड, ग्राउंड नंबर दोन वर पांडवादेवी रायवाडी. विनाविलंब चला मित्रांनो, एक जबरदस्त वेग ग्राउंड नंबर दोन वर आता पाहायला मिळेल पांडवादेवी रायवाडीच्या माध्यमातून, ज्याने अनेक मैदानं गाजवली. असा एक रेड मशीन, एक धुमाकूल दहशत निर्माण करणारा पांडवादेवी रायवाडी संघाचा प्रशांत जाधव ग्राउंड नंबर दोन वर पाहायला मिळेल. ओ हो हो, काय क्षेत्ररक्षण झालंय. पार्थ ठाकूर गणेश दिवलांग संघाचा हा एक अष्टपैलू खेळाडू रोखला गेलाय, म्हणून राष्ट्रीय खेळाडू म्हणावा लागेल अनिल पाटील. तर चढाईसाठी निघालाय जयेश गावड, हा भेदक, हा सुद्धा सुतली बार आहे, वाजला तरी दहशत आणि नाही वाजला तरी दहशत. यशस्वी चढाई. सामनाधिकारी ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार दिलेला आहे. अर्थातच झुंजार कणे धायरेश्वर डोलवी ग्राउंड नंबर दोन वर पुढील होणारा सामना अर्थातच कालभैरव बोरजे बालमित्र गडप ग्राउंड नंबर तीन वर पहिला पुकार सॉरी ग्राउंड नंबर दोन वर बालनंद कासू नवतरुण स्पोर्ट कारावी.
प्लेअर खोटा बोलत काय बोलू शकतोय सांग?
ग्राउंड नंबर तीन वर
आता आम्हाला पण दिसते पण तो
सॉरी ग्राउंड नंबर फोर वर अर्थात चार वर कालभैरव बोरजे बालमित्र गडप. तर ग्राउंड नंबर तीन वर पुढील होणारा सामना पहिला पुकार नूतन कालभैरव बोरजे. मित्रांनो, पहिली फेरी एवढी जर रोमांचकारी असेल तर दुसऱ्या फेरीला किती वास आहे. पार्थ ठाकूर याला शृंखला पडली आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षण. प्रशांत जाधव याला क्षेत्ररक्षण झालं. क्या बात, क्या बात, क्या बात. जय हनुमान बोरी, जबरदस्त. निखिल म्हात्रे चढाईसाठी ग्राउंड नंबर दोन वर रायगड जिल्ह्याचं कुमारगडाचं प्रतिनिधित्व. हा सुद्धा एक जबरदस्त जय हनुमान बोरी संघाचा खेळाडू आहे. चला ग्राउंड नंबर तीन सामनाधिकारी सामना चालू करून घ्या.
व्यासपीठावर उपस्थित होतात माननीय राजेश गोरे विभाग प्रमुख यांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर ज्यांची उपस्थिती आहे ते सामाजिक कार्यकर्ते विनोद कुथे यांचंही स्वागत आणि सन्मान होत आहे. उपसरपंच आमचे बांधणकर भाऊ यांना विनंती करण्यात येते की आपल्या शुभ हस्ते सामाजिक कार्यकर्ते विनोद कुथे यांचं स्वागत करावं.
मित्रांनो, ग्राउंड नंबर दोन वर काय इतिहास, काही मिनिटातच बुचकुल्यात पडलाय पांडवादेवी रायवाडी संघ. जो संघ रायगड जिल्ह्यात धुमाकूळ घालतोय त्या संघाला खरोखर काय कडवी झुंज दिली आहे जय हनुमान बोरी संघानं.
मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस शाखा प्रमुख बेंडसे आदित्य कुथे यांचंही स्वागत होत आहे. शाखा प्रमुख बेंडसे माननीय आदित्य कुथे यांना विनंती आहे की आपण पुढे यावं.
आमचे उद्धव कुथे यांना विनंती करण्यात येत आहे. तालुका प्रमुख आमचे तुषार मानकोळे यांच्या शुभ हस्ते आदित्य कुथे शाखा प्रमुख बेणसे यांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे कार्यकर्ते शिवसेना माननीय सिद्धार्थ अडसुळे माननीय सिद्धार्थ अडसुळे शिवसेना कार्यकर्ते यांचंही स्वागत होत आहे. तालुका प्रमुख तुषार मानकोळे यांच्या शुभ हस्ते कार्यकर्ते शिवसेना सिद्धार्थ अडसुळे यांचं यथोचित असा सन्मान होत आहे. आज आमच्या बेणसेवरून आलेले हे सर्व शिवसैनिक यांचे यथोचित असं स्वागत होत आहे. कार्यकर्ते शिवसेना सिद्धार्थ अडसुळे यांचं सन्मान चिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान होत आहे.
ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान बोरे आणि पांडवादेवी रायवाडी आणि ग्राउंड नंबर एक वर जय हनुमान उचेडे आणि श्री गणेश दिवलांग. ग्राउंड नंबर बाळमित्र गडप यांना दुसरा कॉल देण्यात येत आहे. गावदेवी इंद्रनगर आणि हनुमान भेरण ग्राउंड नंबर तीन वर हा सामना लढ रंगतोय. रोहित पाटील, आपण स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. रोहित पाटील स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. रोहित पाटील, पेण तालुका शिवसेना प्रमुख तुषार मानकोळे यांच्या खरोखर आणि त्यांना सर्व सहकारी देणारे आज सर्व सहकारी, त्यामध्ये आमचे रायगड जिल्हा प्रमुख माननीय श्री राजाभाई केणे, युवासेना रायगड जिल्हा प्रमुख माननीय संजय भाई म्हात्रे आणि रायगड उपजिल्हा प्रमुख माननीय उद्धवजी कोते, पेण तालुका संपर्क प्रमुख माननीय श्री यशवंत मोकल.
आतमध्ये अं, अं, समोर रस्त्यावरून गेलास ना, पहिला घर लागेल बस स्लॅबचा. हा, तिथून पुढे गेलास की एक
उत्तम अशी पकड ज्याला म्हणतो ती उत्तम पकड त्याने मारली आणि खेळाडूला
लास्ट मिनिट आहे त्यांना सुपर टॅकल. यांची पण दोन रेड आहे. दोघांच्या थर रेड दोघांच्या. हा.
केलेली आहे. खरोखर आयोजक आणि नियोजकांना आज आपण कोटी कोटी धन्यवाद देतोय. असे सुरेख तिथे चपळाईने त्याने मैदान नंबर एक वर शेवटचा पुकारा देण्यात येतोय. झुंजारकडे आणि धायरेश्वर डोलवी, झुंजारकडे आणि धायरेश्वर डोलवी तिसरा आणि शेवटचा पुकार ग्राउंड नंबर.